जर मी तुम्हाला सांगितलं की एका आईचा मृतदेह तिच्या स्वतःच्या मुलाने घरात येऊ दिला नाही आणि कारण घरी लग्न होतं. हो, लग्न. आणि त्या लग्नाच्या शुभ वेळेसाठी मुलांनी आईला 4 दिवस फ्रीजरमध्ये टाकून ठेवा असं म्हटलं. थोडा विचार करा, एका आईच्या संपूर्ण आयुष्यातला शेवटचा क्षण तिच्या मुलांच्या भावनेने नव्हे तर अपशकुन या शब्दानं ठरवला गेला. आजची ही घटना तुम्हाला हादरवून टाकेल. कदाचित तुम्हाला राग देखील येईल किंवा डोळे देखील भरून येतील, पण हे सत्य आहे खऱ्या जीवनातील. आजची ही कथा केवळ एक बातमी नाही, ही माणुसकीला काळीमा फासणारी, हृदय पिळवटून टाकणारी, डोळ्यात पाणी आणणारी असे एक अशी घटना आहे जे ऐकून तुमची देखील आत्मा हादरून जाईल. कारण ही कथा आहे आईला जन्म देणारी नव्हे, आईची कदर करणाऱ्या मुलांची नव्हे, ही कथा आहे ज्या आईसाठी आयुष्यभर स्वतःला जाळून घेणाऱ्या एका स्त्रीची, आणि शेवटी तिचाच मृतदेह स्वतःच्या मुलांनी नाकारलेला. हो, तुम्ही बरोबर ऐकलाय. ही कथा सुरू होते एका सामान्य कुटुंबातील. एक साधं सामान्य कुटुंब. त्यांना 6 अपत्य, 3 मुलगे, 3 मुली, सगळ्यांचं लग्न झालेलं, सगळ्यांचं संसार स्थिर, सगळ्यांकडे सुख समृद्धी, पैसा, ऐश्वर सगळं काही ठीक आहे. फक्त एक गोष्ट नाही, ती म्हणजे माणुसकी. आई वडिलांनी ज्यांच्यासाठी आयुष्यभर कष्ट केलं, रात्र दिवस जीव तोडला, 9 महिने पोटात ठेवून रक्ताचं दूध करून वाढवलं, तीच मुलं आज आई वडिलांना ओझं वाटायला लागली. हो, असंही होतं या समाजात. 70 वर्षाचे वडील आणि आई एक वर्षापूर्वीपर्यंत आपल्या मुलांच्या घरात राहत होते. पण एक दिवस वाटलं की आता जीवन स्थिर आहे, आता थोडा आराम मिळेल, आता मुलांच्या सहवासात उरलेलं आयुष्य सुखानं जाईल. पण त्याच दिवशी त्यांच्या हृदयाला फाडून टाकणारं वाक्य ऐकू आलं, तुम्ही आमच्यावर ओझं झालात. आईच्या डोळ्यातील पाणी शब्दही काढू शकत नव्हतं, पण मुलांची कठोर मनं तुटलेले आईचे आवाज ऐकूच शकली नाहीत. माणुसकी संपल्यावर फक्त शब्दांचा धूर उरतो आणि त्या दिवशी शब्दही संपले. आई वडिलांना घराबाहेर काढण्यात आलं. फक्त एक छोटी पिशवी, 2 जाडी कपडे आणि तुटलेलं मन. दोघे निघाले. कुठे जायचं, कुणाकडे जावं, कोण आपल्याला स्वीकारेल? खरं तर त्यांना वाटलं की आयुष्य संपवावं, जगण्याला काहीच किंमत उरली नव्हती. दोघे राजघाटाकडे निघाले अंत करण्यासाठी, पण देवानं अजून त्यांना परीक्षेतून नेण्याचा विचार केला असावा. एक अनोळखी व्यक्तीनं त्यांना थांबवलं, समजावलं आणि दोघांना वाचवलं. जीवनानं एकदा पुन्हा संधी दिली, पण ही संधी नव्हती, ही फक्त आणखी वेदना सहन करण्याची जबाबदारी होती. वडील आणि आई अनेक दिवस भटकल्यानंतर एका वृद्धाश्रमात आश्रयाला पोहोचले, जिथे अनोळखी लोक त्यांचं कुटुंब झालं आणि जन्म दिलेली मुलं फक्त नावापुरती उरली.
फक्त आईचं हृदय, ते कधी मुलावर रागवत नाही. आई रोज मुलांची वाट बघत असे, कोणी एक फोन करेल, कोणी येईल, कोणी विचारेल, आई तू कशी आहेस? पण तिथेही शून्य, पूर्ण रिकामं शून्य. आईचा देह आजारी होता, किडनीचे आजार वाढत होते, अर्धांग वायूनं अंग अर्ध सुन्न झालं होतं. तरीही तिच्या डोळ्यात एकच प्रश्न होता, माझी मुलं येणार का? पण कोणी आलं नाही. कुणाचाच फोन नाही, कुणाचं सांत्वन नाही. 19 नोव्हेंबर सकाळी आईला पुन्हा झटका आला. डॉक्टर धावले, औषधं दिली, प्रयत्न झाले, पण आईचा श्वास हळूहळू मंदावत गेला. आईच्या चेहऱ्यावर एक शांतता उतरली, जणू देवाने तिला दुःखातून मुक्त केलं. तिचा शेवटचा श्वास निघाला मुलांच्या चेहऱ्याकडे न पाहताच. त्यांचंही मन पूर्णपणे तुटलं. पत्नीचा थंड हात हातात घेत त्यांनी म्हटलं, तू मुलांना शेवटचं बघायचं स्वप्न घेऊन गेलीस, मी तेही पूर्ण करू शकलो नाही. वृद्धाश्रमाच्या प्रमुखाने लगेच मुलांना फोन केला, तुमच्या आईचं निधन झाले, शेवटचा निरोप घ्यायला येऊ शकता का? फोनच्या दुसऱ्या टोकाला थंड आवाज, थांबा, मोठ्या भावाशी बोलून सांगतो. थोड्या वेळानंतर फोन परत आला आणि जो शब्द ऐकू आला तो शब्द नव्हता, तो आईच्या हृदयावरचा अंतिमता केलेला वार होता. आता आमच्या घरी लग्न आहे, आईचा मृतदेह आणू नका, अपशकुन होईल, 4 दिवसासाठी फ्रीजरमध्ये ठेवा, लग्न झाल्यावर येतो आणि ते संस्कार करतो. हो, जिने जगाला जन्म दिला, जिनं मुलांना जगायला शिकवलं, तिचा मृतदेह अपशकुन झाला होता. वृद्ध पतीचा आत्मा थरथरला. त्यांनी फोनवरील मुलाचा आवाज थेट ऐकला. त्यांच्या हातातलं जग कोसळलं. एका वडिलानं ज्याने मुलांना बोट धरून चालायला शिकवलं, तो आज आपल्या पत्नीचा मृतदेह फ्रीजरमध्ये ठेवण्याची मागणी ऐकत होता. त्यांनी ठाम स्वरात म्हटलं, नाही, मी माझ्या पत्नीला फ्रीजरमध्ये ठेवणार नाही. तिच्यावर आता अपमान सहन होणार नाही. पण नशिबाचा एक वेगळाच अध्याय लिहिला होता. तेवढ्यात मुलींचा फोन आला. त्या मुली होत्या, पण मुलासारख्या नव्हत्या. रडत रडत त्यांनी सांगितलं, बाबा, आईचं पार्थिव इथे घ्या, आम्ही अंत्यसंस्कार करू, आम्ही उभे राहू. पतीच्या डोळ्यात अशीच एक थेंब पुन्हा जिवंत झाला. त्यांनी पत्नीचं पार्थिव उचललं आणि गावाकडे रवाना झाले. त्यांना वाटलं, आता किमान मुलं येतील, एकदा का होईना आईला शेवटचा निरोप देतील. पण गावाला पोहोचल्यावर त्याच दारासमोर उभं राहून जिथून त्यांना वर्षापूर्वी बाहेर काढलं, त्या घरात त्यांनी पुन्हा एकदा हात ठोठवला. दार उघडलं, समोर मुलगा, डोळ्यात काळजी नाही, दुःख नाही, पश्चाताप नाही, डोळ्यात फक्त स्वार्थ आणि लग्नाच्या तयारीची ऊत. त्याचं पहिलं वाक्य, मृतदेह इथे आणू नका, लग्नाचं वातावरण आहे. आणि दार पुन्हा बंद झालं.
आईच्या आठवणी ज्या घरात राहिल्या, आईच्या हातचा शिजवलेला पहिला घास जिथे त्यांनी खाल्ला, त्या घरात आज तिच्या मृतदेहाला देखील जागा नव्हती. पण देवानं एकटं सोडलं नाही. गावातील लोक, नातेवाईक, काही ओळखीचे धावत आले. काका, आम्ही आहोत, काकूला शेवटचा मान देऊ. ते लोक पुढे झाले, मुले मागे हटली आणि माणुसकी जिंकली. नदीकाठच्या कॅम्पेरिंगजवळ घाटाजवळ पोचल्यानंतर एक वेदनादायी सत्य कळलं. इथे अंत्यसंस्कार नाही होऊ शकणार, इथे दफन करावं लागेल. घसरली तेव्हा मात्र 70 वर्षांच्या वडिलांच्या पायाखालची जमीन घसरली. जिने आयुष्यभर स्वयंपाकघरात अग्नीशी मैत्री केली, तिच्या शरीराला अग्नीचा संस्कारही मिळाला नाही. पतीच्या डोळ्यातील अश्रूंनी धरण फुटलं. त्यांनी पार्थिवावर बसून म्हटलं, हे तुला वचन दिलं होतं की मी तुझ्यासोबत शेवटचा श्वास घेईन, पण आज तुझ्यावरचा शेवटचा विधीही मी पूर्ण करू शकलो नाही. आईला माती दिली गेली, ती मातीत विसावली. पती हात जोडून बसले, मुलं मात्र दुरूनही आली नाहीत. हवेत शांतता होती, पण त्या शांततेतही एक किंकाळी होती, आईच्या हक्काची किंकाळी. आणि या घटनेनं संपूर्ण गाव, संपूर्ण जिल्हा आणि आज तुम्हाला हे ऐकताना तुमच्या अंतर्मनाला हादरा द्यायला हवा. कारण आज प्रश्न फक्त एका वयस्कर आई वडिलांचा नाही, आज प्रश्न आहे आपल्या समाजाचा, आपल्या मुलांच्या संस्कारांचा. आपण ज्या वृद्ध आई वडिलांच्या सावलीत मोठे झालो, त्या सावलीला छेद देण्याची जबाबदारी आपण विसरत चाललोय का? आई वडील हे डॉक्टर नाहीत, शिक्षक नाहीत, तत्वज्ञानी नाहीत, पण त्यांचा अनुभव, त्यांची वेदना, त्यांचं प्रेम हे जगात कुठेच विकत मिळत नाही. आणि तरी आज कित्येक मुलं वाईट नशीब, स्वार्थ, पैसा आणि इगोच्या नशेत आई वडिलांना दूर करत आहेत. ही कथा ऐकताना तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो, आई वडिलांसाठी घरात जागा नव्हती का? नाही, घरात जागा होती, फक्त मुलांच्या मनात जागा नव्हती. जीव जन्माला घालणारी आई आपल्या मृतदेहासाठी स्वतःच्या मुलाकडून जागेची भीक मागत होती. ही कथा तुम्हाला आज सांगते कारण तुम्ही तुमच्या आई वडिलांना भेटाल, कदाचित तुम्ही त्यांना फोन कराल, कदाचित तुम्ही त्यांना मिठी माराल, कारण उद्या कदाचित हे सर्व करण्याची संधीच उरणार नाही. जीवनात कितीही कमावलं, पण आई वडिलांचा आशीर्वाद कमवला तर सर्व काही हरवलं. आजची ही कथा तुम्हाला रडवण्यासाठी नाही, तर जाग करण्यासाठी. जर तुमचे आई वडील जिवंत असतील, आजच त्यांना भेटा, आजच त्यांच्यासोबत बसा, कारण वेळ हा कोणासाठी थांबत नाही. मित्रांनो, या घटनेनं समाजासमोर प्रश्न उभा केला आहे. आज आई वडिलांची किंमत किती? एवढी की लग्नाच्या दिवशी अपशकुनी ठरेल. किंमत एवढी कमी की फ्रीजरमध्ये 4 दिवस ठेवायला सांगावं. आज प्रश्न मुलांबद्दल नाही, प्रश्न माणुसकीबद्दल आहे. मित्रांनो, तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहिल्यानंतर भावूक झाला असेल, तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल, तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.